नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र युट्यूब चॅनलमध्ये. चॅनलच्या माध्यमातून आपल्यासाठी घेऊन आले मोठी अपडेट. या तीन कारणांमुळे तूर बाजारभाव वाढणार. तूर बाजारभाव होणार 8000 रुपये प्रति क्विंटल. सध्याचा तूर बाजारभाव तेजीत आलेला आहे. महाराष्ट्रातील तूर मार्केटचे लेटेस्ट अपडेट आपल्यासाठी घेऊन आला आहे. गेल्या काही दिवसापासून आपण बघितलं, नोव्हेंबर डिसेंबरमध्ये तूर बाजारभाव आता वदरलेले होते, परंतु आता जसा जानेवारी महिना चालू झाला तूर बाजारामध्ये आपल्याला तेजी पाहायला मिळाली. गेल्या काही दिवसामध्ये ते सरासरी दर 60 ते 70 रुपये होते, आता 70, 80 आणि काही मार्केटमध्ये 90 रुपयाचा सुद्धा बाजारभाव मिळायला सुरुवात झाली आहे. काय आहे सविस्तर चर्चा करूया. महत्त्वाचे तूर मार्केटचे latest update rate Jalna Tur market, Malkapur Tur market, Amravati Tur market, Hinganghat Tur market, त्याचबरोबर अमरावती तूर मार्केट, वाशिम तूर मार्केट, सर्व मार्केटमध्ये आता तेजी यायला सुरुवात झाली. पहिलं महत्त्वाचं कारण म्हणजे यावर्षी अतिवृष्टीमुळे मोठ्या प्रमाणात तुरीचे दर घसरलेले होते. दुसरं महत्त्वाचे मार्केट म्हणजे आता दुसरी महत्त्वाची बातमी म्हणजे ज्या तूर बियाणे तयार करणाऱ्या कंपन्या आहे यांनी मोठ्या प्रमाणात आता तुरीची खरेदी करायला सुरुवात झालेली आहे आणि देशाच्या बाहेर आणि राज्याच्या बाहेर सुद्धा मोठ्या प्रमाणात तुरीला आता मागणी वाढायला सुरुवात होत आहे. परिणामी तुरीची आवक सुद्धा यावर्षी घटलेली आहे. अतिवृष्टीमुळे नुकसान झालेलं आहे, पहिलं कारण. दुसरं कारण म्हणजे देशांतर्गत तुरीचा आता तुटवडा जाणायला सुरुवात झाली आहे. मागच्या वर्षी जे तुरीचे दर होते आता या तुरीच्या दरांच्या पुढे बाजारभाव जाणार का हे बघणं गरजेचं आहे. सरकारी हमीभाव केंद्रांमार्फत खरेदी सुरू होणार आहे, हे पण तिसरं कारण आपल्याला महत्त्वाचं आहे. 8300 रुपये तुरीचा दर आहे हमीभावानुसार, आता याची खरेदी करणार का हे बघणं गरजेचं आहे. किती हमीभाव खरेदी केंद्रामार्फत आता खरेदी सुरू होणार हे सुद्धा बघणं गरजेचं आहे. सध्याचा तुरीच्या दराचा विचार जर केला तर आपण जर बघितलं सरासरी दर 70, 75, 80 रुपयापर्यंत काही मार्केटमध्ये जाताना आपल्याला दिसतो आहे. यामध्ये सर्वात महत्त्वाची मार्केट जे आहे यामध्ये बघा जालनामध्ये 8000 पर्यंत बाजारभाव आहे. त्याचप्रमाणे इतर महत्त्वाच्या ठिकाणी सुद्धा मलकापूर मार्केटमध्ये 7600 रुपये, सिंधी सेलू 8000 पर्यंत बाजारभाव आहे. छत्रपती संभाजीनगरमध्ये सुद्धा 7400, कालच्या मितीला काही मार्केटमध्ये 9000 पर्यंत सुद्धा काळ्या तुरीचा दर गेलेला आहे. महाराष्ट्रात पिकवल्या जाणाऱ्या महत्त्वाच्या तीन तुरी, काळी तूर, लाल तूर, त्याचप्रमाणे पांढरी तूर. सर्वोत्तम बाजारभाव जे मिळतात ते काळ्या तुरीला. सरासरी बाजारभाव जे असतात लाल तूर आणि पांढऱ्या तुरीला बाजारभावाचे अपडेट असतात. आता आपण जर बघितलं तर तुरीचं या वर्षीचं गणित असं असणार आहे, जानेवारी फेब्रुवारी महिन्यामध्ये तुरीला जास्त बाजारभाव आपल्याला मिळताना दिसणार आहे. कारण का आवक या पिरियडमध्ये घटलेली आहे, बाजारभाव तेजीत आलेले आहे, अतिवृष्टीमुळे नुकसान झालेलं आहे आणि आता व्यापारी वर्ग सुद्धा मोठ्या प्रमाणात स्टॉक करण्यासाठी चांगली तूर साठवत आहे. कारण का एप्रिल, मे, जून, जुलै, ऑगस्टपर्यंत तूर आपल्याला बाजारभाव तेजीत असणार आहे. त्यामुळे व्यापारी वर्गाने यावर्षी चांगला जी काही खप आहे हा खपाचा विचार करता चांगली तूर स्टॉक करण्याचा विचार केलेला आहे. तुरीचे जे बाय प्रॉडक्ट्स आहे यांच्यामध्ये सुद्धा आता आपल्याला मागणी मिळताना दिसत आहे. तुरीचे बाय प्रॉडक्ट्समध्ये डाळ असेल किंवा इतर जे काही खाद्य असेल याच्यामध्ये तुरीचा वापर केला जातो. या वर्षीचं आपण नुकसान जर बघितलं तर जवळजवळ 12 लाख 34 हेक्टरचं नुकसान पहिल्या 2-3 महिन्यांमध्ये झालेलं आहे आणि दुसऱ्या महिन्यामध्ये 14 लाख हेक्टरचं नुकसान. अशा पद्धतीने आपण जर बघितलं तर 30 लाख हेक्टरवरती तुरीचं नुकसान झाले आहे. यामध्ये खरीपाचं महत्त्वाचं पीक जे आहे सोयाबीन, मका, कापूस, उडीद, भाजीपाला या पिकांचा समावेश आहे. आता आपण जर बघितलं तर सरासरी जर दराचा विचार जर केला तर मागच्या वर्षीच्या तुलनेमध्ये अजूनही बाजारभाव थोडेसे कमी आहे. यावर्षी कमीत कमी तुरीला 80, 85, 90 रुपये सरासरी तुरीचा दर जर मिळाला तर आता शेतकरी वर्ग फायद्यात येणार आहे. कारण का नुकसानीमुळे भरपूरसं पीक यावर्षी तोट्यात आलेलं आहे. येत्या काही दिवसामध्ये तुरीचे बाजारभाव कसे असतील, तूर बाजारभावाची लेटेस्ट अपडेट आपण चॅनलच्या माध्यमातून घेऊन येणार असतो. चॅनलला तुम्ही नवीन असाल तूर मार्केटचा लेटेस्ट अपडेटसाठी चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. सध्याचा तुरीचा दर आणि बाजारभावाची तेजी ही घटलेली आवक, पाऊस परिस्थिती, वाढलेली मागणी आणि आंतरराष्ट्रीय हालचाली यावरती इथून पुढचे तुरीचे दर ठरणार आहे. तूर मार्केटसाठी चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला मात्र विसरू नका. इथून पुढच्या काळामध्ये जानेवारी, फेब्रुवारी, मार्च, एप्रिलमध्ये तुरीचे दर कसे असतील कमेंट करून सांगा. अधिक माहितीसाठी बेल आयकॉन प्रेस करायला मात्र विसरू नका. धन्यवाद मित्रांनो आपण दिलेल्या प्रतिसादाबद्दल.